भारतातील सर्वात श्रीमंत 10 राज्य. मित्रांनो, आपल्यापैकी जवळपास प्रत्येकाला माहिती असेल की आपल्या भारत देशाच्या प्रगतीमध्ये देशातील राज्यांचे खूप मोठे योगदान आहे. भारतात असणारी वेगवेगळी राज्य ही त्या ठिकाणी असणाऱ्या कल्चर, पर्यटन स्थळे आणि बिझनेससाठी संपूर्ण जगभर ओळखली जातात. भारतातील काही राज्य ही शेती तर काही राज्य औद्योगिक उद्योगधंद्यावर अवलंबून आहेत. तसेच भारतातील प्रत्येक राज्याची श्रीमंती किंवा गरिबी ही त्या राज्याच्या GDPवर ठरवली जाते. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, GDP म्हणजेच सकल देशांतर्गत उत्पादन. यालाच आपण सरळ भाषेमध्ये असे सांगू शकतो की एखाद्या राज्याने ठराविक कालावधीमध्ये उत्पादित केलेल्या वस्तू व सेवा यांचा एकत्रित खर्च म्हणजेच GDP होय. अशातच आज आपण 2024मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत 10 राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, मध्य प्रदेश. 2024मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत राज्यांमध्ये मध्य प्रदेश या राज्याचा 10वा क्रमांक लागतो. क्षेत्रफळानुसार भारतातील दुसरे सर्वात मोठे राज्य म्हणून मध्य प्रदेश या राज्याची ओळख आहे, जे भारताचे हृदय म्हणूनही प्रसिद्ध आहे. मध्य प्रदेश या राज्याच्या प्रगतीमागे मुख्यतः कृषी आणि मिनरल्स इंडस्ट्रीचा खूप मोठा वाटा आहे. या राज्यामध्ये गहू, कापूस आणि सोयाबीन यासारख्या महत्त्वाच्या वस्तू व कोळसा, चुनखडी आणि बॉक्साईट यासारख्या खनिजांचे मोठमोठे योगदान आहे. त्याचबरोबर मध्य प्रदेश या राज्याला मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक वारसाही लाभलेला आहे, जिथे अनेक प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळे आहेत. यामध्ये सांची येथील बौद्ध स्मारके, खजुराहो मंदिर अशा बऱ्याच ठिकाणांचा समावेश आहे. दरवर्षी लाखो पर्यटक या ठिकाणांना भेट देण्यासाठी येत असतात, ज्यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. 2024मध्ये मध्य प्रदेश या राज्याचा एकूण GDP 13.87 lakh crore रुपये इतका आहे. नंबर 9, तेलंगणा. भारतातील सर्वात श्रीमंत राज्यांमध्ये तेलंगणा या राज्याचा 2024मध्ये 9वा क्रमांक लागतो, जिथे मुख्यतः माहिती तंत्रज्ञान आणि जैवतंत्रज्ञानावर विशेष लक्ष दिले जाते. तसेच हे राज्य मुख्यत्वे अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी शेतीवरही बऱ्यापैकी अवलंबून असते, जिथे प्रामुख्याने तांदूळ, कापूस आणि मका या पिकांचे उत्पादन जास्त घेतले जाते. फार्मास्युटिकल्स, टेक्स्टाईल आणि IT यासह अनेक महत्त्वाचे उद्योगही या राज्यात आहेत. तसेच तेलंगणा या राज्यात असंख्य ऐतिहासिक स्थळे, मंदिरे आणि लोकप्रिय पर्यटन स्थळे आढळून येतात, ज्यामुळे या राज्याच्या इकॉनॉमीला मोठी मदत होते. 2024मध्ये तेलंगणा या राज्याचा एकूण GDP 14 lakh crore रुपये इतका आहे. नंबर 8, आंध्र प्रदेश. भारतातील सर्वात श्रीमंत राज्यांमध्ये आंध्र प्रदेश या राज्याचा 2024मध्ये 8वा क्रमांक लागतो. हे राज्य भारताच्या दक्षिण पूर्व किनारपट्टीवर वसलेले आहे, जे भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने चौथे तर लोकसंख्येच्या दृष्टीने आठवे सर्वात मोठे राज्य म्हणून ओळखले जाते. या राज्याची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने शेतीवर आधारित आहे, जिथे 62% लोकसंख्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या शेती या उद्योगाशी जोडलेली आहे. पर्यटन, अन्न आणि कृषी आधारित उत्पादने, औषधे, फार्मास्युटिकल्स आणि जैवतंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये शाश्वत विकासामुळे आंध्र प्रदेश या राज्याला उच्च दर्जा दिला जातो. 2024मध्ये आंध्र प्रदेश या राज्याचा एकूण GDP 14.49 लाख कोटी रुपये इतका आहे. नंबर 7, राजस्थान. भारतातील सर्वात श्रीमंत राज्यांमध्ये राजस्थान या राज्याचा 2024 मध्ये 7वा क्रमांक लागतो. या राज्याची अर्थव्यवस्था मुख्यत्वे कृषी, पर्यटन आणि सेवा क्षेत्रावर अवलंबून आहे. राजस्थानमध्ये सर्वात जास्त गहू, बार्ली आणि मोहरी या पिकाचे उत्पादन घेतले जाते. तसेच इथे मोठमोठे उद्योगही चालवले जातात. यामध्ये कापूस उद्योग, काच उद्योग, मीठ उद्योग आणि सिमेंट उद्योग इत्यादींचा समावेश होतो. राजस्थानच्या श्रीमंतीत पर्यटन क्षेत्राचाही खूप मोठा वाटा आहे, कारण या ठिकाणी दरवर्षी अजमेर शरीफ दर्गा, जंतर मंतर आणि हवा महल अशा अनेक ठिकाणांना भेट देण्यासाठी लाखो पर्यटक येत असतात. 2024 मध्ये राजस्थान या राज्याचा एकूण GDP 15.7 lakh crore रुपये इतका आहे. नंबर 6, पश्चिम बंगाल. GDPनुसार भारतातील सर्वात श्रीमंत राज्यात 2024 मध्ये पश्चिम बंगाल या राज्याचा 6वा क्रमांक लागतो. हे राज्य भारताच्या इतिहासामध्ये सर्वात ज्ञानी आणि श्रीमंत राज्य होते, जे सध्या शेती आणि मध्यम उद्योगावर अवलंबून आहे. तसेच या राज्यातील समृद्ध संस्कृती, इतिहास आणि वारसा यामुळे हे राज्य दरवर्षी कित्येक पर्यटकांना आकर्षित करत असते. व्हिक्टोरिया मेमोरियल, हावडा ब्रिज आणि सुंदरवन ही या ठिकाणची प्रमुख आकर्षणे आहेत. या राज्याची अर्थव्यवस्था 21% कृषी क्षेत्रावर, 26% उद्योगावर आणि 53% सेवा क्षेत्रावर अवलंबून आहे. 2024 मध्ये पश्चिम बंगाल या राज्याचा एकूण GDP 17.19 lakh crore रुपये इतका आहे. नंबर 5, उत्तर प्रदेश. भारतातील सर्वात श्रीमंत राज्यांमध्ये उत्तर प्रदेश या राज्याचा 2024 मध्ये 5वा क्रमांक लागतो, जे क्षेत्रफळानुसार भारतातील चौथे तर लोकसंख्येनुसार भारतातील पहिले सर्वात मोठे राज्य म्हणून ओळखले जाते. उत्तर प्रदेश हे भारतातील एक कृषीप्रधान राज्य म्हणून ओळखले जाते. आपल्या देशातील अन्नधान्य उत्पादनात उत्तर प्रदेश या राज्याचे 18.9% योगदान आहे. आश्चर्याची गोष्ट तर ही आहे की या राज्यातील 80% पेक्षा जास्त लोक हे ग्रामीण भागामध्येच राहतात. त्याचबरोबर जगातील 7 आश्चर्यांपैकी एक असलेले ताजमहल हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ उत्तर प्रदेश याच राज्यामध्ये आहे, जिथे दरवर्षी लाखो पर्यटक येत असतात, ज्यामुळे या राज्याच्या अर्थव्यवस्थेत मोठी भर पडते. 2024 मध्ये उत्तर प्रदेश या राज्याचा एकूण GDP 24.39 lakh crore रुपये इतका आहे. नंबर 4, कर्नाटक. भारतातील सर्वात श्रीमंत राज्यांमध्ये कर्नाटक या राज्याचा 2024 मध्ये चौथा क्रमांक लागतो, जे देशातील सर्वात मोठे IT hub म्हणून ओळखले जाते. IT, biotechnology आणि एरोस्पेस यासह अनेक उद्योग या राज्यात आहेत. तसेच कर्नाटक या राज्यामध्ये Bharat Electronics Limited, Hindustan Machine Tool, Indian Telephones Industries यासारख्या अनेक प्रसिद्ध कंपन्यांचे मुख्यालय आहे. मित्रांनो, कर्नाटक या राज्याची अर्थव्यवस्था 10% कृषी क्षेत्रावर, 26% उद्योगावर आणि 64% सेवा क्षेत्रावर अवलंबून आहे. 2024 मध्ये कर्नाटक या राज्याचा एकूण GDP 25 lakh crore रुपये इतका आहे. नंबर 3, गुजरात. GDPनुसार भारतातील सर्वात श्रीमंत राज्यात 2024 मध्ये गुजरात या राज्याचा तिसरा क्रमांक लागतो. भारताच्या पश्चिमेकडे असणारे हे राज्य मुख्यतः कृषी, व्यावसायिक हस्तकला आणि उद्योग क्षेत्रावर अवलंबून आहे. तसेच या राज्यात वस्त्र उद्योग सरासरीपेक्षा अधिक भरभराटीने ग्रोथ करत आहेत.
तसेच गुजरात या राज्यामध्ये मोठे शिप ब्रेकिंग यार्ड, रिलायन्स पेट्रोलियमची रिफायनरी असे मोठे उद्योगही आहेत. गुजरातची अर्थव्यवस्था 19% कृषी क्षेत्रावर, 45% उद्योगावर आणि 36% सेवा क्षेत्रावर अवलंबून आहे. 2024मध्ये गुजरात या राज्याचा एकूण GDP 25.62 lakh crore रुपये इतका आहे. नंबर 2, तमिळनाडू. भारतातील सर्वात श्रीमंत राज्यांमध्ये तमिळनाडू या राज्याचा 2024मध्ये दुसरा क्रमांक लागतो, जे मुख्यतः औद्योगिक आणि कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. चेन्नई हे शहर या राज्याची राजधानी आहे, ज्याचे भारताच्या IT क्षेत्रामध्ये सर्वात मोठी भूमिका आहे. तसेच चेन्नई शहरामध्ये असणाऱ्या ऑटोमोबाईल्स कंपन्यांचा या राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये खूप मोठा वाटा आहे. तमिळनाडू या राज्याची अर्थव्यवस्था 13% कृषी क्षेत्रावर, 34% उद्योगावर आणि 53% सेवा क्षेत्रावर अवलंबून आहे. 2024मध्ये तमिळनाडू या राज्याचा एकूण GDP 28.3 lakh crore रुपये इतका आहे. नंबर 1, महाराष्ट्र. 2024मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत राज्यांमध्ये आपल्या महाराष्ट्र या राज्याचा पहिला क्रमांक लागतो, जे मुख्यतः कृषी आणि औद्योगिक क्षेत्रावर अवलंबून आहे. मुंबई ही महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे, ज्याला भारताची आर्थिक राजधानी म्हणूनही ओळखले जाते. मुंबई या शहरामध्ये सर्वाधिक करोडपती आणि अब्जाधीश लोक राहतात. Bombay Stock Exchange, National Stock Exchange तसेच इतर महत्त्वाच्या बँका आणि वित्तीय संस्था देखील या मुंबई शहरामध्येच आहेत. महाराष्ट्र हे राज्य उत्पादन, आंतरराष्ट्रीय व्यापार, मास मीडिया, तंत्रज्ञान, पेट्रोलियम, फॅशन आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र राज्याची अर्थव्यवस्था 51% कृषी क्षेत्रावर, 9% उद्योगावर आणि 40% सेवा क्षेत्रावर अवलंबून आहे. 2024मध्ये महाराष्ट्र या राज्याचा एकूण GDP 38.79 lakh crore रुपये इतका आहे. तर मित्रांनो, आज आपण 2024मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत 10 राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला टॉप 10मध्ये भारतातील आणखी कोणत्या विषयावर माहिती जाणून घ्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.